नमस्कार मंडळी, advikashinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग अद्विकाला विचारूयात.
आदू काय खाणार? काय पन्ह?
चला तर मग अद्विकाची फरमाईश आहे की कैरीचं पन्ह खायचं आहे तिला, म्हणजे प्यायचं आहे. तर माझ्याकडे तर आंबा नव्हता, तर म्हटलं शेजारच्या झाडाला भरपूर सारे आंबे लागलेले आहेत, तर त्यातलाच एखादा ढापला तर काही होत नाही. तर म्हटलं एक आंबा घेऊया तोडून. कोणी नसताना एक हळूच आंबा घेतला आणि घरी आणला. तर मी याच्या आधी साली काढून घेतलेले आहेत. त्यानंतर याचे असे छोटे छोटे काप केलेले आहेत, असं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण एका भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे चांगलं शिजवायचं आहे. तर इथं मी एकच आंबा घेतलेला आहे, तुम्ही 2-3 आंबे असतील तर तुम्ही डायरेक्ट कुकरला देखील लावू शकता. तर आता हे छान शिजलेलं आहे. तर आता मी हे गॅस बंद करते. आता थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्ही साखर देखील घालू शकता. तर इथं मी गूळ घातलेला आहे. ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे स्मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर त्याने देखील छान ब्लेंड करून घेऊ शकता. तर मी इथे पोटॅटो स्मॅशरने छान असं स्मॅश करून घेते. मध्येच अद्विका तिला देखील करायचं आहे, त्यामुळे तिचा देखील हात लागला असं म्हणता येईल. मस्त असा टाइमपास करत आम्ही हे कैरी छान बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ती गाळून घ्यायची आहे. त्याआधी आपण त्यामध्ये काळी मिरीची पावडर टाकायची आहे. त्याचा चांगला अर्क उतरला की मग आपण ते गाळून घ्यायचं आहे. तर छान गाळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे. छान हलवून घ्यायचं आहे आणि थोडं फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं हे कैरीचं पन्ह पिण्यासाठी थंडगार असं तयार आहे. तर अद्विकाची ही फरमाईश तर पूर्ण केलेली आहे. बघू आता तिला काय वाटतं, आवडतं का. चला तर मग तिला देऊयात, बघूया त्यांची रिॲक्शन काय आहे. तिला आवडलेलं आहे तर नक्की या उन्हाळ्यात तुम्ही हे कैरीचं पन्ह करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.